ओम नमो श्री जगदंबे नमन तुझ अंबे करून प्रारंभे. डपावरी थाप तुंतुण्याचा, डपावरी थाप तुंतुण्याचा, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शिवप्रभूचे गातो गुणगान जी जी जी. राज्यमाता राजगडाला, आ, हो, राज्यमाता राजगडाला त्वरित सांगा कामाला, बोटाने किल्ला दाविला, कोंढाणा किल्ला दाविला, किल्ल्याच्या पराक्रमाला, किल्ल्याची माहिती घेण्याला तान्हाजी वीर गरजला, येऊन भिडले कोळीवाड्याला, कोळीवाड्याला अजिरा हा जी जी. आता जो चौकीदार नाईक होता त्याची मुलं बाहेर खेळतात, काय म्हणतात? नाईक गोंधळी आल्यात गोंधळी. नाईक काय म्हणतो? बरं झालं आलं वक्ताला, आईचा नवस फेडायचाय मला. त्यावेळेस त्यांनी काय म्हणलेले, देवीसाठी नवस केला होता, गोंधळी आले, आनंद झाला कोळ्याला, बोलवून घेतलं गोंधळाला. अरे त्या गोंधळाला बघून त्या कोळ्यांना संशय आला. का आला? वाऱ्यासारखी फिरवणारी तलवार आणि ती तलवार पकडणारे हात, त्या हातामध्ये जर करंगळी सारखी काठी असेल तर ती हातामध्ये शोभती का? कधी शोभत नाही. यांना गोंधळी म्हणावं रांगडी माणसं दिसतात, बाकी कोणी म्हणावं गोंधळाचा वेश आहे. त्या ठिकाणी संशय आला कोळ्याला, बोलवून घेतलं गोंधळाला, विचारिला नावा गावाला, अरे लेका कोण कुठून आला गडाला? काय म्हणतो सूर्याजी? आलोय बाबा तुळजापुरावनं इथं आंब्याचा जागरण करण्याला, तुम्ही दिलीच संधी तर आम्ही घालूच गोंधळ. हा या सूर्याजीचा शब्द आहे, त्यांनी स्वतःचं नाव सुद्धा सांगून दिलंय. आणि शब्द काय वापरलाय? दिली संधी तर घालूच गोंधळ. संधी कोणाकडून पाहिजे? संधी कोळ्यांकडून पाहिजे. गोंधळ कुठं घालायचा आहे? गोंधळ गडावर घालायचा आहे. मार्मिक भाषा कोळ्यांना समजली नाही. जागरण गोंधळाला सुरुवात झाली. आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी. आता यांनी माणसं मारल्याशिवाय काय काम केलं नाही. गोंधळ कसा घालतील? पूर्णपणे गोंधळच झालाय.
मागो
काही कोळी झोपेत आहेत, काय पेंगत आहेत, काय जागे असताना कोळ्यांची झोप उडवण्यासाठी, कोळ्यांना फितूर करण्यासाठी त्या ठिकाणी मालुसरे तुंतुन वाजवत बसते.
आधी इथे इथे मागे खाली.
सूर्याजीकडे संभळ. मालुसरे काय म्हणतात? लक्ष द्या जरा इकडे. सूर्याजी बाद झाला आता गोंधळ. अशी कानाखाली मार आवाजच आला पाहिजे. सूर्याजीना गोंधळ थांबवला, सूर्याजीना शब्द पलटला आणि सूर्याजी काय बोलू लागला? अरे कशी झोप लागली मर्दाला, कशी झोप लागली मर्दाला, तुम्ही आया बहिणी देता दुश्मनाला, लाजा पाहिजे मिशा बाळगायला, जरा देतो बांगड्या लुगड्याला, जरा देतो बांगड्या लुगड्याला, आणि हिजड्यांना तुम्ही नेसा लुगड्याला. उदय भान आया बहिणी उचलून घेऊन गडावर गेला, तुम्ही बांगड्या साड्या घालून घरात बसला. अरे लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला मिशा बाळगता. मग काय झालंय, काय झालंय त्या ठिकाणी? परत एकदा विचारीला नावा गावाला, तानाजी म्हणती देहाला, किल्ल्याची माहिती घेण्याला म्हणून आलोय कोळीवाड्याला. कोळी राजी जी. तानाजी येतात गडावर, उदय भान झाला हैराण, दोघांचा वारा वर वार, तानाजींची उडविली ढाल, तानाजींचा उडविला हात. ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्यानं, ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्यानं उदय भानला पाडलं धरणीला आणि पेटून माशेली बांधले किल्ल्याला. मी शाहीर ओंकार पढेर गातो पोवाड्याला, गातो पोवाड्याला, अजिरा हा जी जी, गातो पोवाड्याला, अजिरा हा जी जी.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. पार्वती पते. आपली सगळ्यांची इच्छा, त्या आपल्या सगळ्यांच्या इच्छेने देतात, त्यातच समाधान. जय शिवराय.
मम्मी, त्याचा फोटो नाही.